हे बघा आमचं शेतकऱ्याचं जुगाड. काय काय ठिकाणी कोरड्याला लावतात कांद, आमच्या इकडं पाण्यात लावतात. का तर पाण्यात लावायला उरकतं पटपट. कोरड्याला काय होतं, आधी खोरप्यानी रेष मारायची, मग रोप लावायचं आणि परत झाकून टाकायचं. तसं पाण्यात नुसतं बघा दोन बोटांनी टोकून द्यायला लागते, उरकते लावून. हाय का नाही मस्त जुगाड बायांचं. तर इकडं चाललंय बायांचं रोप उपटायचं. तर आमची इथं शेजारच्या आजी आहेत रोप उपटाय. बघू आपण त्यांच्या काय जुन्या गोष्टी गप्पा सांगतात. किती झालंय उपटून?
झालंय, सारा लागलाय. दुसऱ्या साऱ्यात बसलोय. तुमचा घेतून राहिलेलं सारा काढून आता.
हा घ्या काढून. बायांची तारमळ नका करू.
रोप उरकत आलंय का?
हा बाईच हात उचलून उपटा.
हा हा, पाणी नाही आणलं?
आणले की.
आणलं पे.
पाणी पाजा म्हणजे बायांचा हात चालते.
हा.
नाही पाणी पाजलं तर मग राहिलं.
पाच त्यांना दे आंधी मग मला दे. त्यांना दे आंधी मग दे.
तुम्हाला ताण लागली प्या की.
आजी तुम्ही प्या आधी.
तांब्या नाही आणलं?
नाही, तांब्या बायांना तिकडे ठेवलाय.
आता कसं ग पियाचं? तुम्ही पेला असता मग मी पेली असती. मला पियाला येत नाही बाटली.
ए द्या ही प्या तुम्ही.
धर ग बाई, धर ग बाई, दे दे.
हे पूजा.
जुनी माणसं बघा किती मावळकीने बोलतात. बाई सोन्याशिवाय बोलत नाहीत आणि आत्ताची उघडीत नावाने हाका मारतात.
आत्ताच आजी सांगत होत्या पहिल्या लोकांच्या तर आत्ताच्या लोकातले पापी लोक आहेत आत्ताची.
हायतच न. बहिणी बाळाची ओळख नाही, तुझी माझी ओळख नाही, काय सांगते.
जमाना बदललाय आजी.
जमाना लय पुढे गेलाय.
माझा बाबा होता ह्या बायाला विचार.
पाणी पिलं.
ही काय नाही राहिली नाही.
माणसांची किंमत नाही राहिली. कसं वागायला लागली.
मग मी काय म्हणते, बहिणी बाळाची ओळख नाही राहिली.
रोप चांगलंय का?
रोप चांगली.
चांगली बाया रोप.
एवढं चांगलं रोप तरी बाया ओरडतात.
अगं बायो त्या सुहास
म्हणल्या आजीला सांगा किचकट रोप नको उपटू, चांगलं उपटाय सांग.
आजी.
असं होय.
म्हणलं सांगितलंय की.
म्हणाव आजी वयाने जास्त आहे पण मेमरी फास्ट आहे म्हणा
हा.
म्हणलं सांगितलंय मी.
आजीची.
उन्हाळ्यासारखं ऊन पडलंय.
अहो बया, उन्हाळ्याचा पावसाळा झाला,
सकाळी तर पाऊसच यायला लागला होता, अजून पण आभाळ आहे.
मी तर म्हणलं आता कांद्याचा आनंदच झाला वाटत. <laughs> खरंच झाला.
मग काय हो का, आता कसलं आभाळ आलं ही.
मला पण वाटलं होतं. सगळे वातावरण चालू आहे.
ते पाणी घे तिला. ती पिली.
बायांना पाण्याची कमतरता नाही आणि रोपाचं पण आता कमी नाही पडलं पाहिजे रोप तेवढं आता.
नाही पडायचं, पुरवणीचं रोप आहे.
हा.
का गाड तिथे का काय?
नाही नाही, लावतेत की चांगलं.
हा, किचकट आहे म्हणून ग.
नाही.
अहो आजी, आमचं बी रोप असंच होतं.
माझं तसंच होतं.